महात्मा गांधी विद्यालय काटेगाव प्रशालेत सोलर हीटरचे उद्घाटन. प्रशालेमध्ये असणाऱ्या महात्मा फुले विद्यार्थी वसतिगृहातील विद्यार्थ्यांना थंड पाण्याने आंघोळ करताना होणारा त्रास याचा विचार करून संस्थेने सौर हीटर शाळेला बसवून दिला. उद्घाटन सोहळ्याप्रसंगी गावातील मान्यवर उपस्थित होते. यामध्ये गावचे उपसरपंच श्रीमती सोनालीताई गाडवे, माजी मुख्याध्यापिका श्रीमती गाडवे मॅडम, श्री विलास माळी, ग्रामपंचायत सदस्य श्री राजेश माळी, तंटामुक्ती अध्यक्ष उमेश शेलार, श्री ताजुद्दीन बाबा, ग्रामपंचायत सदस्य फयाज नायकवाडी, कळंबवाडीचे उपसरपंच संतोष उमाप, पत्रकार नितीन गाडवे, कळंबवाडीचे ग्रामस्थ शेषराव मुंडे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी प्रशालेचे प्राचार्य अनिल पाटील सर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना शाळेच्या गुणवत्तेमध्ये वाढ करण्याबरोबर भौतिक सुविधामध्ये कायापालट करण्याचा मानस व्यक्त केला आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री आनंद खुने सर यांनी केले, तर आभार श्री रवींद्र मोरे सर यांनी मांडले.
हिवाळ्यामध्ये आंघोळीची गरम पाण्याची सोय व्हावी आणि एक ती एका दिवशी मी विद्यार्थ्याचं एक विदारक दृश्य या ठिकाणी पाहिलं की आंघोळ करताना किती थंडी वाजते, आपण गरम पाणी आंघोळ करून येतो आणि खूप मला त्या ठिकाणी वाईट वाटलं. आणि मी तशा पद्धतीने संस्थेमध्ये प्रयत्न करून या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हे सोलर या ठिकाणी बसवलं आणि संस्थेनंही माझी मागणी ताबडतोब मान्य केली. हे या ठिकाणी मी गावकऱ्यांना आवर्जून सांगू इच्छितो.